दोन हजार सव्वीस हे वर्ष जितकं बाकीच्या सिने इंडस्ट्रीजसाठी महत्वाचं आहे, तितकंच मराठी, कारण याच वर्षात मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातले दोन सर्वात जास्त बिग बजेट असलेले चित्रपट येणार आहेत आणि दोघांचं पोटेन्शियल असं आहे की दोन्ही चित्रपट बॉक्स ऑफिसवर शंभर कोटींचा गल्ला हमखास जमवू शकतात. ते दोन चित्रपट म्हणजे raja shivaji आणि khashaba. राजा शिवाजीचा दिग्दर्शक आहे Riteish Deshmukh, जो स्वतः यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारतोय, तर खाशाबाचे दिग्दर्शक आहेत Nagraj Manjule. विशेष म्हणजे दोघांच्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिस फाडून टाकलंय. नागराज यांच्या सैराटने एकशे दहा कोटींची कमाई केली होती आणि सोबतच तो शंभर कोटी क्लबमध्ये पोहोचणारा पहिला मराठी चित्रपट ठरला होता. त्यातच रितेशच्या वेड या चित्रपटानंतर बॉक्स ऑफिसवर पंच्याहत्तर कोटी रुपये कमावले होते. त्यामुळे दोघेही मराठीतले बॉक्स ऑफिस ब्रँड आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता आधी आपण Nagraj Manjule यांच्या खाशाबाबद्दल जाणून घेऊया. तर दोन हजार तेवीस मध्ये नागराज यांनी खाशाबा चित्रपटाची घोषणा केली होती. हा चित्रपट स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल विजेते khashaba jadhav यांच्या जीवनावर आधारित आहे. तसे मराठीत अनेक क्रीडाविषयक चित्रपट आलेच आहेत, पण खाशाबा वेगळा काय? कारण आजपर्यंत मराठीत एकाच व्यक्तीच्या जीवनावर आधारित स्पोर्ट्सवर असा चित्रपट आलाच नाहीये. त्यातच हा फार महत्वाचा विषय आहे, कारण इतका मोठा पराक्रम गाजवूनही सरकारने कधीही khashaba jadhav यांचा योग्य सत्कार केला नाही. त्यांचे अखेरचे दिवस हलाखीत गेले. त्यामुळे चित्रपटाच्या माध्यमातून या महान व्यक्तिमत्वाचं योगदान सर्वांसमोर येणं गरजेचं होतं आणि हेच नागराज करत आहेत. अजून एक म्हणजे खाशाबा यांची भूमिका कोण साकारत आहे हे गुलदस्त्यात आहे, पण चित्रपट याच वर्षी प्रदर्शित होणार आहे. आता राजा शिवाजीबद्दल जाणून घेऊया. तसा मराठीच्या इतिहासातला सर्वात जास्त बजेट असलेला चित्रपट आहे. याचं बजेट पन्नास कोटींपेक्षा जास्त असल्याचं बोललं जातंय. Riteish देशमुखचं डिरेक्शन असलेला दुसरा चित्रपट. याची खास गोष्ट म्हणजे यामध्ये अनेक बॉलिवूडचे दिग्गज झळकणार आहेत. सलमान खान, संजय दत्त, अभिषेक बच्चन, विद्या बालन, फरदीन खान, भाग्यश्री या कलाकारांसोबत मराठी कलाकारांची मांदियाळी सुद्धा यात आहे. महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, अमोल गुप्ते, जितेंद्र जोशी आणि स्वतः रितेशची पत्नी जिनिलिया देशमुख सुद्धा यात विशेष भूमिकेत आहे. नुकतंच याचं शूटिंग पूर्ण झालं असल्याची सोशल मीडिया पोस्ट रितेशने केली होती आणि यावर्षी एक मे रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिन या चित्रपट थिएटर्समध्ये धडकणार आहे. आता मी तर ह्या शंभर कोटी कमावणार असं म्हणालोय, पण raja shivaji मराठीच्या इतिहासात पहिल्यांदाच दोनशे कोटी आणि तीनशे कोटींचे क्लब सुद्धा उघडू शकतो. खाशाबा आणि राजा शिवाजीचं एक कनेक्शन सुद्धा आहे. ते म्हणजे सुरुवातीला raja shivaji स्वतः Nagraj Manjule डिरेक्ट करणार होते, पण रितेश आणि नागराज यांच्यात काही गोष्टींवरून फिसकटलं आणि नागराजने यातून काढता पाय घेतला. यानंतर हा पूर्ण प्रोजेक्ट रितेशकडे आला आणि त्याने तो पूर्ण सुद्धा केला. याशिवाय दोन्ही बिग बजेट चित्रपटांना अजय अतुल हे संगीत देत आहेत, त्यामुळे म्युझिकची डबल धमाल आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये अनुभवायला मिळणार आहे. आता या दोन दिग्गज फिल्म मेकरचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर काय जादू करणार हे येणारा काळच दाखवेल. तुम्हाला काय वाटतं, खाशाबा आणि raja shivaji किती कमाई करतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.